नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, एक गुड न्यूज आणि एक बॅड न्यूज. अत्यंत महत्त्वाचे पत्र निर्गमित दिनांक 28 जुलै 2024. या संदर्भामध्ये मित्रांनो, बातमीचे टायटल आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज व बॅड न्यूज, महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित बाबत सविस्तर माहिती जाणून घ्या. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीचे सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट करणार आहे. जे अपडेट सरकारी कर्मचाऱ्यांना माहीत असणे आवश्यक आहे आणि गरजेचेही आहे. काय आहे ते दोन महत्त्वाचे अपडेट, या संदर्भामध्ये काय ते सध्याच्या घडीचे सर्वात मोठी महत्त्वाची बातमी, या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. चला तर पाहूया दोन संपूर्ण आताच्या घडीचे महत्त्वपूर्ण अपडेट. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या कामाची असल्यामुळे व्हिडिओला लाईक करून आपल्या सहकारी मित्रांना ही बातमी अवश्य शेअर करायला विसरू नका. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे पहिले महत्त्वपूर्ण अपडेट. आजच्या दिवसाचे सर्वात महत्त्वाची मोठी पहिली अपडेट पाहूया. महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास विभागाचे माननीय उपसचिव यांचे अत्यंत महत्त्वाचे पत्र निर्गमित झालेले आहे. या पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असलेले राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी ज्यामध्ये अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांचे पद आधी पद म्हणून ग्राह्य धरण्यात आले होते, ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती आधी संख्या पदावर करण्यात आली होती, अशा महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदेतील अंतर्गत येणाऱ्या ST प्रवर्गा अंतर्गत येणाऱ्या ज्या कर्मचाऱ्यांची जात व्हॅलिडिटी सादर न केली आहेत किंवा कोण सादर केली नाही, अशा सर्व कर्मचाऱ्यांना सेवा लाभ, सेवाविषयक लाभ किंवा सेवानिवृत्तीनंतर किंवा सेवानिवृत्तीविषयक लाभ तत्काळ मंजूर करण्यात यावे असे आदेश पारित केले आहेत. असा अत्यंत महत्त्वाचा आदेश 25 जुलै 2024 रोजी हा महत्त्वाचा काल निर्णय झाला आहे. हा कालच महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील हजारो ST कर्मचाऱ्यांना मोठा म्हणजे ST प्रवर्गाच्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आजच्या दिवसाची दुसरी महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेऊया. आपण एक गुड न्यूज पाहिली आहे, आता दुसरी एक बॅड न्यूज पाहत आहोत आणि ती न्यूज साठी हा व्हिडिओ अत्यंत पाहणे गरजेचे असल्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. हजारो लाखो कर्मचारी बऱ्याच दिवसापासून जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यासाठी मार्च 2023 मध्ये 7 दिवसाचा संप सुद्धा पुकारण्यात आला होता आणि त्याच अनुषंगाने त्या संपाचे नेतृत्व ज्या व्यक्तीने केले होते ते नेतृत्व काटकर यांनी केले होते. असं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस काटकर सर यांनी शासनाला एक पत्र लिहिले आहे आणि या पत्रामध्ये स्पष्ट केले आहे की डिसेंबर 2023 मध्ये राज्य शासनाच्या विधानसभेची घोषणा केली होती आणि 1 नोव्हेंबर विधानसभेमध्ये ही घोषणा केली होती आणि 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा तदनंतर सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना सामाजिक व आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी पेन्शन योजना लागू केली जाईल. अद्यापपर्यंत त्या संदर्भात कोणत्याही प्रकारची अधिसूचना किंवा शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. आता येत्या काळात लवकरच ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभा निवडणूक जाहीर होताच त्या संदर्भात आचारसंहिता लागू होणार आहे. त्यापूर्वीच ते तत्काळ जी अधिसूचना किंवा शासन निर्णय आहे तो तत्काळ निर्गमित करावा अशा आशयाचे पत्र यांनी शासनाला दिलेले आहे. सोबत राज्य शासनाचे संपूर्ण जिल्ह्यातील जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी जुन्या पेन्शन योजनेच्या अंतर्गत वेगवेगळे आंदोलने आणि मोर्चे आता होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने याकडे लक्ष देते किंवा नाही किंवा जुनी पेन्शन लागू करते का याकडे आपणास पाहावे लागणार आहे. अशा प्रकारचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ Active Educationच्या व्हिडिओला, यूट्यूबच्या व्हिडिओला अवश्य सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा हमखास. आणि पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये. आणि शासन निर्णय आणि महत्त्वपूर्ण मागणी पत्र आपण पुढील प्रमाणे पाहू शकता. ग्रामविकास विभागाचं SC प्रवर्गा, ST प्रवर्गासाठी म्हणजे अनुसूचित जात वैधता प्रमाणपत्र न सादर केल्यास अवैध ठरलेल्या अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांना लाभ मिळण्यासंदर्भाचं हे पत्र आहे. आणि दुसरं विश्वास काटकर यांनी शासनाला लिहिलेलं हे पत्र आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याच्या बाबत सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेच्या अंतर्गत अधिसूचना जारी करण्याबद्दल माहे डिसेंबर 2023च्या अधिवेशनाच्या मध्ये दिलेले आश्वासन आणि त्यावर दिलेले हे आज त्यांनी पत्र दिलं आहे. 25/7/2024 रोजी हे दिलं आहे. विश्वास काटकरचा मोबाईल नंबर आहे आणि त्यांची सही सुद्धा आहे आणि अशा प्रकारचे अपडेट आहे. आणि हे अपडेट आपण तुम्ही अपडेट पाहिले आहेत आणि म्हणून आता आपली मागणी मंजूर होते किंवा नाही ते पाहत राहा. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.